जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
मार्लेश्वर धबधबा रत्नागिरी जिल्ह्यातील निसर्गरम्य अद्वितीय ठिकाण. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्याच्या निसर्गरम्य कुशीत वसलेला मार्लेश्वर धबधबा पावसाळ्यात पाहणाऱ्यांना मंत्रमुग्ध करून टाकतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून कोसळणारा हा धबधबा केवळ डोळ्याचं सुखच नाही, तर मनालाही शांत करणारा अनुभव देतो. या परिसरात आल्यानंतर निसर्गाने मुक्त हस्ते उधळलेली समृद्ध हिरवळ, डोंगरदऱ्या आणि पाण्याच्या पेसाळ लाटा पर्यटकांना आकर्षित करतात. श्रावण महिना सुरू झाल्याने येथे पर्यटक व भक्तांची मोठी गर्दी वाढू लागली आहे. मार्लेश्वर परिसरात असलेलं मार्लेश्वर शिवमंदिर या ठिकाणचे एक विशेष ओळख. डोंगराच्या गर्भात असलेलं हे गुहा मंदिर हजारो वर्षापासून भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मंदिराच्या आजूबाजूला वळणावळणाच्या पायऱ्या, डोंगरदऱ्या आणि घनदाट जंगल असल्यानं इथं पोचणं देखील एक साहसिक अनुभव असतो. पावसाळ्याच्या दिवसात येथे येणारा धबधबा मंदिराच्या पाठीमागे उगम पावतो आणि भुरभुरणाऱ्या पाण्याचा आवाज सर्वत्र घुमतो. धबधब्याच्या परिसरात अनेक औषधी वनस वनस्पती, विविध पक्षी प्रजाती, फुलपाखरं आणि छोट्या प्राण्यांचे वास्तव्य असल्याने हे ठिकाण निसर्ग अभ्यासक आणि पर्यावरण प्रेमींसाठी आदर्श ठरतं. या ठिकाणी शांततेचं आणि एकांताचं वातावरण असल्यानं अनेक पर्यटक ध्यानधारणा करण्यासाठी किंवा निवांत वेळ घालवण्यासाठी येत असतात. मार्लेश्वर धबधबा हा नुसता एक पर्यटन स्थळ नाही, तर तो सह्याद्रीच्या सौंदर्याची साक्ष देणारा निसर्ग मंदिर आहे. प्रत्येकाने एकदा तरी या ठिकाणाला भेट देऊन या शांततेचा, निसर्ग सौंदर्याचा, आध्यात्मिक अनुभूतीचा अनुभव घ्यावं असं म्हणावं लागेल. कोल्हापूर जिल्ह्यातील महिला बचत गट तसेच नागरिकांकडून कोकणातील धार्मिक स्थळ पाहण्यासाठी एक दिवसाची वन डे टूर आयोजित केल्या जात आहेत. गणपतीपुळे, अथांग समुद्र, मार्लेश्वर धबधबा व शिवमंदिर, कोकणकडे जाणारे घाट रस्ते याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी कोकणाकडे जाण्यासाठी सध्या लगबग सुरू आहे. जांभळी कासार न्यूजसाठी मार्लेश्वरहून राम करले.